म्हणजे आजचा व्हिडिओ अनेक जेनझी लोकांच्या डोक्यात जाऊ शकतो, कित्येकांच्या तळपायाची आग मस्तकात जाऊ शकते, कारण आज आपण अशाच एका ज्वलंत विषयावरती बोलणार आहोत. आपण बोलणार आहोत भारतात आलेल्या एका नवीन व्हायरसबद्दल, Coldplay. Coldplay cold. आज आपण कोल्ड प्ले या ब्रिटिश बँडबद्दल आणि या बँडच्या भारतातल्या सो कॉल्ड फॅन्सबद्दल बोलणार आहोत. तर कोल्ड प्लेच्या तिकिटाच्या बुकिंगसाठी जसं लोकांना ताटकळत बसावं लागलं होतं तसं ताटकळत न बसवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, मागचे दोन तीन महिने इंस्टाग्राम, यूट्यूब, सोशल मीडिया उघडला की सगळ्या साईट्सवरती ह्या कोल्ड प्लेनं अक्षरशः धुमाकूळ घातला होता. मोठे मोठे सेलिब्रिटी, बड्या बापाच्या अवलादी कोल्ड प्लेच्या ह्या कॉन्सर्ट्सला गेलेले व्हिडिओ पोस्ट करत होते. कोणाला तिकीट मिळालं नव्हतं तर कोण वेटिंग लिस्टवर होतं. पण हे कोल्ड प्ले नेमकी भानगड काय ते आधी जाणून घेऊयात. आता हा कोल्ड प्ले वगैरे जे काही आहे का नाही ते मोठ्या लोकांचे चोचलेत. म्हणजे हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी माझ्या गावातल्या एका मित्राला फोन केला. त्याला म्हणलं, कोल्ड प्ले नावाची भानगड तुला माहिती आहे का?
रख रख तेरी माँ की रख.
तर त्याला कळल्यानुसार त्यानं काहीतरी कोल्ड कॉफी वगैरे काहीतरी असं मला काहीतरी सांगितलं बरं का. तर हा कोल्ड प्ले कुठला व्हायरस नाही आहे, ही कोल्ड प्ले नावाची कुठली कोल्ड कॉफी नाही आहे, तर कोल्ड प्ले नावाचं एक ब्रिटिश बँड आहे. बँड म्हणजे हां, एकोणीसशे सत्त्याण्णवला ह्या बँडची सुरुवात इंग्लंडमध्ये झाली. Chris Martin, John Buckland, Guy Berryman आणि will champion ह्या चौघांनी ह्या बँडची सुरुवात केली. आता सांगायचं झालं तर एकेकाळी हिमेश रेशमियाची जशी हवा भारतात होती तशीच हवा ह्या कोल्ड प्लेवाल्यांची होती. फक्त फरक एवढाच की कोल्ड प्लेवाल्यांची हवा अजूनसुद्धा टिकून आहे. हां, आता हा कोल्ड प्ले बँड साधा आहे का? तर अजिबात नाही. संगीत क्षेत्रात मानाचा समजला जाणारा ग्रॅमीचा पुरस्कार ह्या कोल्ड प्लेच्या गाण्यांनी सात वेळा पटकावलाय. म्हणजे अर्थातच ही कोल्ड प्लेमधली कलाकार मंडळी कलाकार म्हणून आणि संगीतकार म्हणून जगभरात बापच आहेत. जगातल्या टॉप कॉन्सर्ट्सपैकी पहिल्या काही कॉन्सर्ट्समध्ये ह्या कोल्ड प्लेचा समावेश केला जातो. पण मंडळी, आपला मुद्दा तो नाहीच आहे. आपला मुद्दा आहे भारतात झालेली कोल्ड प्लेची एवढी मोठी हवा. तर मंडळी, या कोल्ड प्लेच्या टीमनं भारतात त्यांचा बँड कॉन्सर्ट घेणार असल्याचं जाहीर केलं. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला कोल्ड प्लेची तिकीटं बुक माय शोवरती उपलब्ध झाली आणि फक्त अर्ध्या तासात दीड लाख तिकीटं भारतातल्या लोकांनी बुक केली. एखादा मिनिट जरी तुम्ही इकडं तिकडं गेला तरी बुक माय शोवरती मेसेज यायचा, सॉरी तुम्ही वेटिंग लिस्टवर आहात आणि तुमचा वेटिंगचा नंबर आहे ऐंशी हजार, नव्वद हजार, एक लाख, दोन लाख. मग परत त्यानंतर ही तिकीटं रिसेलर साईट्सवरती परत एकदा उपलब्ध झाली आणि ह्या साईट्सवरती दोन अडीच हजारांची ही कोल्ड प्लेची तिकीटं दोन अडीच लाख रुपयांना विकायला काढली गेली. आणि विशेष म्हणजे आपल्या भारतातल्या हौशी लोकांनी ती तिकीटं विकतसुद्धा घेतली. मग यावरून तिकीट विक्रीत घोळ झालाय अशा बातम्या सुरू झाल्या. पण आपल्याला आणि त्या कोल्ड प्लेच्या गायकांना त्याच्याशी काय घेणं देणं?
एकोणीस आणि एकवीस जानेवारीला मुंबईतल्या डी वाय पाटील स्टेडियमवरती कोल्ड प्लेचा मोठा इव्हेंट झाला. पण भारतातल्या अतिउत्साही लोकांचा प्रचंड प्रतिसाद बघून ह्या कोल्ड प्लेच्या टीमनं भारतात अजून एक इव्हेंट घेणार असं जाहीर केलं आणि तो इव्हेंट झाला पंचवीस जानेवारीला गुजरातमधल्या अहमदाबादमधल्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती. आता हे स्टेडियम गच्च भरून माणसं स्टेडियममधनं उतू जायला लागली, इतकी गर्दी ह्या स्टेडियममध्ये झाली होती. का? तर ब्रिटिशमधनं आलेला एक बँड बघण्यासाठी. आता जी माहिती आपल्याला उपलब्ध होते त्या माहितीवरून बोलायचं झालं तर कोल्ड प्लेची दोन लाखांच्या आसपास तिकीटं विकली गेली. सगळ्यात कमी तिकिटाची किंमत होती अडीच हजार आणि सगळ्यात जास्त तिकिटाची किंमत होती पंचवीस हजार. ॲव्हरेज काढलं तर ॲव्हरेज येते बारा हजार रुपये एका तिकिटाला. याचाच अर्थ पंचवीस जानेवारीला अहमदाबादमध्ये झालेल्या कोल्ड प्लेच्या एका कार्यक्रमात कोल्ड प्लेच्या टीमनं दोनशे चाळीस कोटी कमावले. या दोन वर्षातल्या सलमान खानच्या पिक्चरनं कमावलेल्या पैशापेक्षा सुद्धा जास्त. मुंबईत झालेल्या शोचं गणितच वेगळं. हा आहे आपला खरा मुद्दा. ज्या ब्रिटिशांनी आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केलं म्हणून आपण ब्रिटिशांना शिव्या देतो, त्याच ब्रिटिशांनी आपल्याला पुन्हा एकदा खतरनाक स्ट्रॅटजी वापरून लुटलं. म्हणजे आता मंडळी, कोल्ड प्लेचे गायक हे उत्कृष्ट कलाकार आहेत का? आहेत. त्यांची गाणी जगात भारी आहेत का? आहेत. त्यांच्या शास्त्रीय संगीताला तर तोडच नाही. काय तो त्यांचा कोरस, काय तो त्यांनी घेतलेला आलाप, आहा हा हा हा. एक गाणं ऐकलं की डोकं कसं तड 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 झालं पाहिजे. मग कोल्ड प्लेचा शो बघणं, त्यांच्या शोला गर्दी करणं ह्यात चुकीचं काही आहे का? अजिबात नाही. पण एक भारतीय म्हणून प्रश्न पडला, आपल्या भारतातल्या कलाकारांना आपण एवढं प्रेम देतो का? भारताचं लांब सोडा, आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रातल्या कुठल्या गायकाच्या शोला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊ? ज्या आवडीनं आपण कोल्ड प्लेची तिकीटं मिळाल्याचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावरती टाकतो, त्याच आवडीनं आपण कधी आपल्या भारतीय कलाकृतीची वाहवा केली का हो? बरं, कोणाला काय बोलावं तर म्हणतात आम्हाला जागतिक संगीताची आवड आहे, आम्ही जागतिक संगीताचे रसिक आहोत. मग तुम्ही जगातल्या सगळ्या संगीताचा आस्वाद घेता, मग भारतीय संगीताचा आस्वाद घ्यायचा म्हटलं की तुमचं थोबाड का उघडत नाही? ते जस्टिन बीबर, टायलर स्विफ्ट, ते बी टी एस त्यांचे शो म्हटलं की आपल्याला लय भारी कौतुक वाटतं. त्या काय काय पोरी तर म्हणतात की आम्ही बी टी एस मधल्या साती जणांबरोबर लग्न करायला तयार आहे. पण आपल्या भारतातल्या शास्त्रीय संगीताच्या मैफिलींना आपण किती जण आवर्जून भेटी देतो? ते दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाला तर आयोजक आणि कार्यक्रम करणारे कलाकार सोडलं तर दुसरं कुणी नसतं. अर्थातच ज्या त्या ठिकाणी कार्यक्रमांना गर्दी होते तिथं दर्दी रसिक असतात हे सुद्धा मान्य करावं लागेल. पण एकंदरीत विचार करायला गेलं तर जगाच्या या सो कॉल्ड ट्रेंडमध्ये जगणाऱ्या जेनझी पिढीला भारतीय भावगीत, भक्तिगीत, लोककला ह्या ओल्ड स्कूल वाटतात.
मध्ये एक गाणं फेमस झालं होतं, बेल्ला चाव. ते गाणं इटलीतल्या झालेल्या एका क्रांतीचं प्रतीक आहे हे आपल्याला समजलं, पण महाराष्ट्रातल्या अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं माझी मैना गावाकडे राहिली ही छक्कड सुद्धा संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं प्रतिनिधित्व करणारी होती हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? पंडित भीमसेन जोशी, वसंतराव देशपांडे, सुधीर फडके, पंडित हृदयनाथ मंगेशकर इथंपासून ते शंकर महादेवन, अमित राज, अजय अतुल इथंपर्यंतचा आपल्या marathi संगीताचा प्रवास किती गौरवशाली आहे याची जाण आपल्याला आहे का? अर्थात या वरच्या नावांमध्ये अजून खूप नाव आहेत, ती सगळी नावं घ्यायची म्हटलं तर अजून दहा पंधरा मिनिटाचा सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. या कोल्ड प्लेच्या कार्यक्रमाला गर्दी करण्याबाबत काहीही आक्षेप नाही, पण दुसऱ्या बाजूला मग आपल्या marathi मातीतून पुढे येणाऱ्या लोकसंगीताला सुद्धा तेवढंच प्राधान्य द्या ही आपली जबाबदारी आहे. एका बाजूला marathi कलेला वाव मिळत नाही, एका बाजूला marathi Kalakar नाहीसे होत चाललेत अशा थापा मारायच्या आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच इव्हेंटला जायचं नाही. आता हे म्हणायचं कारण म्हणजे या कोल्ड प्लेच्या इव्हेंटला भारतातल्या कितीतरी कलाकारांनी हजेरी लावली, त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केले. खरं तर कोल्ड प्लेचं तिकीट मिळवणं, कोल्ड प्लेला जाणं ही बाब अनेक जणांसाठी फोमोचा भाग होती. फोमो म्हणजे काय तर फिअर ऑफ मिसिंग आउट. दुनिया करती म्हणून आपण पण केलं पाहिजे असा त्याच्या मागचा अर्थ. नाहीतर त्याच्यातल्या निम्म्या जणांना कोल्ड प्लेच्या चार मेंबरची नावं सुद्धा तोंडपाठ नाही आहेत. पण मग फक्त जगाच्या नजरेत टिकण्यासाठी, झळकण्यासाठी अनेकांनी तिकीटं खरेदी केली. असो, पण अशीच गर्दी आपल्या लोकसंगीताच्या, भावसंगीताच्या कार्यक्रमांना सुद्धा दाखवा ना. आपल्या घरात केलेल्या शिरा भातापेक्षा बाहेरनं आणलेला गुलाबजाम लोकांना लय आवडतो, पण असं न करता कधीतरी तो साजूक तुपातला शिरा भात सुद्धा खाऊन बघा, त्यात जो स्वाद असतो तो बाहेरच्या गुलाबजाममध्ये नसतो. सांगायचं फक्त एवढंच की आपल्या कलेला, आपल्या परंपरेला, आपल्या कलाकृतीला सुद्धा डोक्यावर चढवा. बाहेरच्या देशातले कोल्ड प्ले असे डोक्यावर घेता तसं आपल्या भारतातल्या फोक प्लेला सुद्धा उचलून घेऊया आणि आपल्या भारतीय कलाकृतीला जगभरात पोचवूया. बाकी तेवढं कुणी गेला असेल शोला तर तेवढा व्हिडिओ पाठवा की, <laughs> इंस्टाला स्टोरी टाकायची होती.